वेळेची किंमत. आज आपण अशा गोष्टीबद्दल बोलणार आहोत जी आपल्या आयुष्यातील सर्वात मौल्यवान गोष्ट आहे, ती म्हणजे वेळ. आपण पैशांची किंमत ओळखतो, सोनं चांदी साठवतो, गाड्या बंगल्यांची स्वप्न पाहतो, पण वेळेचं मोल खूप कमी लोकांना समजतं. कारण वेळ आपल्या हातात कधीच राहत नाही. ती निसटून जाते आणि परत येत नाही. आपण वेळ निघून गेली, वेळ मिळत नाही, थोडा वेळ असता तर, असं नेहमी बोलत असतो. पण खरं तर वेळ तर प्रत्येकाला सारखाच मिळतो, 24 तास. महान लोकांनी हाच वेळ वापरून जग बदलवलं आणि इतरांनी तो वेळ वाया घालून आयुष्य तक्रारीत घालवलं. फरक आहे तो फक्त वेळेच्या वापरात. वेळ म्हणजे काय? वेळ म्हणजे आयुष्य. जो वेळ वाया गेला तो आयुष्याचा एक भाग गमावला. एखादा दिवस वाया गेला तर तो परत कधीच येत नाही. एका इंग्रजी म्हणीप्रमाणे time is money. पण मी म्हणेन, वेळ म्हणजे पैसा नाही. वेळ म्हणजे संपत्तीपेक्षा मोठा खजिना आहे. पैसे पुन्हा मिळू शकतात, पण वेळ परत मिळत नाही. चला तर मग वेळेचे महत्त्व एका गोष्टीच्या माध्यमातून बघू. एक वेळची गोष्ट आहे. एका गावात एक वृद्ध माणूस राहत होता. त्याचा मुलगा खूपच आळशी, कामचुकार आणि नालायक होता. दिवसभर गावभर फिरत राहायचा, पण कधी कोणतं काम करायचा नाही. वडिलांना खूप दुःख व्हायचं. एक दिवस त्या वृद्धाने ठरवलं की आता याला एक धडा शिकवलाच पाहिजे. तो आपल्या मुलाला बोलावतो आणि म्हणतो, बाळा, घरातल्या कपाटात एक घड्याळ ठेवलेलं आहे, ते घेऊन ये. मुलगा आत जातो आणि ते घड्याळ बाहेर घेऊन येतो. वडील म्हणाले, आता हे घड्याळ घेऊन बाजारात जा आणि जिथे जिथे लोक भेटतील तिथे जाऊन विचार की या घड्याळाची किंमत किती आहे. मुलगा बाजारात गेला. काही लोक म्हणाले 500 रुपये, काही म्हणाले 1000, तर कोणी 800. प्रत्येकाने वेगवेगळी किंमत सांगितली. तो मुलगा घरी परत येतो आणि वडिलांना सांगतो, बाबा, प्रत्येक जण वेगवेगळी किंमत सांगत होता. कुणी म्हणाल 500, कुणी 1000, तर कुणी 800. वडील म्हणाले, ठीक आहे, आता ते घड्याळ परत कपाटात ठेव. दुसऱ्या दिवशी वडिलांनी पुन्हा मुलाला बोलवलं. बाळा, पुन्हा तेच घड्याळ घेऊन ये आणि आज तू फक्त एकच गोष्ट विचार, या घड्याळात जो वेळ चालू आहे त्याची किंमत किती आहे. मुलाला काही समजत नाही, तरीही तो बाजारात जातो आणि प्रत्येकाकडे विचारतो, या घड्याळात चालणाऱ्या वेळेची किंमत किती आहे. लोक त्याच्याकडे वेडसर नजरेने बघतात. काही जण त्याला हसतात, काही रागवतात, तर काही त्याला झिडकारतात. शेवटी तो एका वृद्ध माणसाच्या दुकानात जातो. तो वृद्ध माणूस त्याचं बोलणं ऐकतो आणि लगेच समजून घेतो की हा मुलगा काय विचारतो आहे. वृद्ध दुकानदार म्हणतो, बाळा, वेळ ही अशी गोष्ट आहे जी कुणी विकू शकत नाही आणि कुणी विकत घेऊ शकत नाही. तू करोडो रुपये the less तरी तू तुझ्या आयुष्यातला एक सेकंद परत मिळवू शकत नाहीस. म्हणूनच वेळेचा योग्य वापर कर. वेळ ही अशी गोष्ट आहे जी निघून जाते आणि परत कधीच येत नाही. वेळेची एक वाईट गोष्ट आहे, ती निघून जाते आणि एक चांगली गोष्ट आहे, ती तुझ्या हातात आहे. तू तिला कशात घालवतोस हे तुझ्यावर अवलंबून असतं.
प्रत्येकाकडे 24 तास असतात, श्रीमंत असो वा गरीब, पण याचा वापर कसा करायचा हे तुझ्यावर आहे. हे ऐकून त्या मुलाच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. त्याला जीवनाचं खरं मूल्य कळतं. तो लगेच घड्याळ घेऊन घरी येतो आणि वडिलांना सगळं सांगतो. त्या दिवसानंतर त्या मुलाचं आयुष्यच बदलून जातं. मित्रांनो, वेळ ही सगळ्यांसाठी फ्री आहे, पण ती अमूल्य आहे. तुम्ही तिला खरेदी करू शकत नाही, पण योग्य वापर करू शकता. तुम्ही तिला साठवू शकत नाही, पण खर्च करू शकता. आणि एकदा का वेळ गेली की ती परत येत नाही. म्हणून तुमच्या वेळेचा योग्य उपयोग करा. वेळेचा योग्य उपयोग का महत्त्वाचा आहे? स्वतःचं भवितव्य घडवण्यासाठी. जे लोक वेळेचा योग्य उपयोग करतात तेच मोठ्या उंचीवर जातात. त्यांनी वेळ वाया घालवला असता तर त्यांची कहाणी कदाचित कोणी ऐकलीही नसती. यश आणि अपयशातला फरक. यशस्वी लोक आणि अपयशी लोकांमध्ये एक मोठा फरक असतो, वेळेचा उपयोग. जो वेळ वाया घालवतो तो नंतर पश्चाताप करतो. जो वेळेचा उपयोग करतो त्याला जग सलाम करतं. नात्यांची जपणूक. वेळ दिल्याशिवाय कोणतंही नातं टिकत नाही. आई वडिलांना वेळ द्या, जोडीदाराला वेळ द्या, मुलांना वेळ द्या. ते तुमचं प्रेम समजतील. वेळेवरच नातं वाढतं. वेळ वाया कसा जातो? मोबाईलवर अनावश्यक वेळ घालवून, सोशल मीडियावर तासनतास स्क्रोल करून, पुढच्या आठवड्यात करू, कधीतरी करू म्हणत काम टाळून, फालतू गप्पांमध्ये आणि आळसात. आपण जेव्हा म्हणतो वेळ नाहीये, तेव्हा खरं तर प्राधान्य नाहीये हे खरं असतं. कारण वेळ प्रत्येकाकडे असतो, फक्त तो कसा वापरतो हे महत्त्वाचं आहे. वेळेचा उपयोग कसा करावा? एक, योजना करा. दिवसाची सुरुवात होण्याआधी तुमचा दिवस ठरवा. कोणते काम केव्हा करायचे ते ठरवले तर वेळेचा अपव्यय टाळता येतो. 2, प्राथमिकता ठरवा. सगळं काम एकदम करू शकत नाही, पण महत्त्वाचं काम आधी करा. 3, नाही म्हणायला शिका. वेळ चोळणाऱ्या गोष्टींपासून दूर राहा. 4, वेळ पाळणे ही सवय बनवा. वेळेवर उठणे, वेळेवर काम सुरू करणे, वेळेवर विश्रांती घेणे यामुळे दिनक्रम सुधारतो. 5, फक्त बोलू नका, कृती करा. विचार करणे चांगले, पण कृती केल्याशिवाय यश मिळत नाही. उदाहरणार्थ, थोडा विचार करा. जेव्हा एखादा विद्यार्थी शेवटच्या रात्री अभ्यास करतो तेव्हा त्याला वेळेची किंमत कळते. जेव्हा एखादा रुग्ण वेळेत दवाखान्यात पोहोचला नाही आणि उपचार चुकले तेव्हा वेळेची किंमत जीवावर बेतते. जेव्हा एखाद्या व्यक्तीचं एखाद्याशी शेवटचं बोलणं निघून जातं आणि पुन्हा संधी मिळत नाही तेव्हा वेळेचा पश्चाताप होतो. निष्कर्ष, वेळेचा आदर करा. वेळ हे देणं आहे, ते योग्य वापरलं तर तुमचं आयुष्य सुंदर होईल. वेळेचा अपमान म्हणजे स्वतःच्या आयुष्याचा अपमान. वेळ प्रत्येकाला सारखाच मिळतो, पण त्याचा उपयोग ठरवतो की आपण कोठे पोहोचणार आहोत. आजपासून वेळेचं महत्त्व लक्षात ठेवा. प्रत्येक क्षण उपयोगात आणा, कारण एक दिवस असा येईल की वेळ असेल पण तो उपयोगी ठरणार नाही. वेळ गेल्यावर पश्चाताप करू नका, वेळेच्या आधीच स्वतः बदला.
तर मित्रांनो, आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. असे सकारात्मक विचार ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. यामुळे आम्हाला नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा मिळते. पुन्हा भेटूया नवीन विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.